नमस्कार, Sadetodच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या या गतिमान सरकारच्या व्यवस्थेच्या आणखी एका दुर्दैवी बळीबाबत. आपण बोलतोय सातारा जिल्ह्यातील फलटण येथील शासकीय वैद्यकीय विभाग असलेल्या वैद्यकीय विभागातील ज्या वैद्यकीय अधिकारी होत्या त्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या दुर्दैवी आत्महत्या प्रकरणाबद्दल. काय झालं होतं त्या प्रकरणामध्ये, कोण कारणीभूत आहे किंवा कोण प्रवृत्त करायला त्यांना कारणीभूत आहे सदर आत्महत्येसाठी, या सगळ्या गोष्टींबद्दल एका प्रकारचं संशयाचं धोकं पसरलंय. मात्र जाण्याआधी संपदा मुंडेंनी आपल्या हातावरतीच सुसाईड नोट लिहिली होती. यासोबतच त्यांनी वेळोवेळी जे अर्ज केले होते, जी पत्र आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लिहिली होती, त्याच्यामध्ये जी नावं घेण्यात आली होती त्या सगळ्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. संपदा मुंडे या बीडच्या एका गावामधून वैद्यकीय विभागामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपल्या महाराष्ट्र सरकारच्या शासकीय विभागात त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाल्या. एकूण प्रकरणाकडे पाहताना असं दिसतं की ही सगळी केस हॅरॅसमेंट, दबाव आणि जसे त्यांनी आरोप केलेत की त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांबद्दल आहे. आपल्या सुसाईड नोट्समध्ये त्यांनी लिहिलंय की वेळोवेळी आपली हॅरॅसमेंट करण्यात आली, आपल्यावर दबाव टाकण्यात आला, आपल्यावरती अत्याचार करण्यात आले. मात्र एवढं सगळं गेले कित्येक महिने चालू असून फलटणच्या पोलीस उपअधीक्षकांना देखील त्यांनी साधारण जून महिन्यामध्ये, म्हणजे इथून 3-4 महिन्यांच्या आधी किंबहुना त्याहून जास्त आधी त्यांनी पत्र दिलं होतं. मात्र वेळोवेळी त्यांनी पत्र देऊन देखील त्याची दखल घेण्यात आल्याचं दिसलं नाही. ज्या विभागामध्ये त्या कार्यरत होत्या तेथून त्या आपल्या नातेवाईकांशी, मित्रांशी बोलताना कायम, आता जे खुलासे समोर येत आहेत त्याच्यातनं कळतंय की त्या कायम सांगायच्या की त्यांची ड्युटी वारंवार पोस्टमार्टम विभागात लावली जाते. जेव्हा काही आरोपींना कोर्टात नेण्या अगोदर वैद्यकीय तपासणीसाठी ते फिट आहेत की नाही अशा तपासणीसाठी आणलं जातं, तेव्हा आरोपींना न आणताच तिथे डायरेक्टली थेट फिट असल्याचं सर्टिफिकेट द्या असा दबाव देखील त्यांच्यावरती येत होता. त्यांना शिवीगाळ करण्यात येत होती. आणि या सर्व जाचाला कंटाळून अगदी आपल्यावर 4 वेळा बलात्कार झाल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. या सगळ्या जाचाला कंटाळून, या सरकारी अत्याचाराला कंटाळून टोकाचं पाऊल संपदा मुंडेंनी उचललं आणि आत्महत्या केली.
सरकारी व्यवस्थेमध्ये किंवा सरकारच्या आशीर्वादानं, सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं पोसल्या जाणाऱ्या नरभक्षकांच्या टोळ्या या महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. मग अगदी ती पुण्यातली कोयता गँग असो किंवा संतोष देशमुख यांची नृशंस हत्या करणारी टोळी असो, महादेव मुंडेंची हत्या करणाऱ्या टोळी असो किंवा सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे वर्दीतले गुन्हेगार असो किंवा आता डॉक्टर संपदा मुंडे या होतकरू तरुणीला जीव देण्यासाठी प्रवृत्त करणारी राक्षस असो, आपलं सरकार आहे, लाडक्या बहिणींचं सरकार आहे असं सांगत असताना लाडक्या बहिणीची सरकारी व्यवस्थेकडून जे खरं तर त्यांचं रक्षण करणारे असायला हवेत अशा पोलिसांकडूनच जर का त्यांचं हॅरॅसमेंट होत असेल, त्यांना त्रास होत असेल आणि आत्महत्या करेपर्यंत त्यांनी टोकाचं पाऊल उचलावं इतका त्यांचा छळ होत असेल, तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेले devendrafadnavis आपण काय करताय? त्या तरुणीवरती वारंवार तिथल्या खासदारांचा, ज्यांचं नाव याच्यामध्ये अजून तरी जाहीर झालेलं नाहीये, त्या खासदारांच्या पीएचा, निकटवर्तीयाचा, त्या तरुणीवर वारंवार त्या डॉक्टर संपदा मुंडेंवर दबाव येत होता. कामाच्या ठिकाणी त्यांना हॅरेसमेंट होत होती. इतकं सगळं गेल्या काही महिन्यांपासून सुरू असताना त्यांनी त्याबद्दल वारंवार आवाज उठवला, वारंवार पत्र दिली, ती पत्र देखील आपण त्यामध्ये लावणार आहोत. हे सगळं होत असताना देखील अजूनही ठोस कारवाई झालेली नाहीये. अजूनही आरोपी फरार आहेत, ज्याच्यामध्ये psibadne असतील, प्रशांत नावाची जी व्यक्ती आहे, हे सगळेजण याच्यामध्ये दोषी असून देखील याच्यावर ठोस कारवाई झालेली नाहीये. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख केसमधला कृष्णा आंधळेचं अजून काय झालं हे अजूनही कळत नाहीये. सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेणाऱ्या पोलिसांबद्दल सरकारनं काय नेमकी कारवाई केली हे अजून कळलेलं नाहीये. त्याच प्रकारे दुर्दैवानं, असं खरं तर होऊ नये अशी माझी प्रार्थना आहे, पण दुर्दैवानं डॉक्टर संपदा मुंडेंच्या केसमध्ये देखील होऊ नये असं मला वाटतं. जर का तसं झालं तर हा आणखी एक दुर्दैवी बळी या सगळ्या सरकारी व्यवस्थेचा असणार आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनास्थेत आणखी एका दुर्दैवी बळीची भर पडणार आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे की रोजचे मढे त्याला कोण रडे. म्हणजे रोज रोज काहीतरी वाईट बातमी येते, रोज रोज काहीतरी दुर्दैवी प्रकार घडतोय, रोज रोज काही दुःखद घटना घडतीये, रोज रोज मरण घडतंय. हे सगळं बघून आपल्या समाजाची देखील नजर इतकी मेली आहे, मन इतकं मरतंय की हळूहळू त्याच्यावर रिॲक्ट करणंच आपण सोडून देतोय.
डॉक्टर संपदा मुंडे यांना ज्यांनी कोणी आत्महत्येस प्रवृत्त केलं असेल, ज्यांनी त्यांच्यावर अत्याचार केले, ज्यांनी त्यांना हॅरॅस केलं, त्यांच्यावर लवकरात लवकर तात्काळ कारवाई करण्यात यावी. शिवसेनेचे विरोधी असलेले अंबादास दानवे यांनी देखील याविषयी मागणी लावून धरली आहे. त्याप्रमाणे आपण देखील आपापल्या पातळीवरती संपदा देशमुखांना, माफ करा, संपदा मुंडेंना न्याय मिळावा. संतोष देशमुखांचा आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, त्याचं काय झालं त्याबद्दल आपण जाब विचारला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी जे खुनी आहेत त्यांना देखील शिक्षा झाली पाहिजे. ही प्रकरणं आपण लावून धरली पाहिजे, कारण जोपर्यंत जनमताचा रेटा या सरकारवर येत नाही तोपर्यंत गेंड्याच्या कातडीच्या या सरकारला फरक पडणार नाही. या दुर्दैवी प्रकरणामध्ये खरं तर मन खिन्न होतंय, एका तरुणीनं, एका डॉक्टरनं अशा पद्धतीनं दुर्दैवी पद्धतीनं आपलं जीवन संपवण्यासारखी दुःखद घटना या महाराष्ट्रामध्ये, या आधुनिक महाराष्ट्रामध्ये व्हावी, ती देखील पोलिसी छळामुळे, हॅरॅसमेंटमुळे, याच्यासारखं लाजीरवाणं या राज्यासाठी अजून काही असू शकत नाही, जिथून स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली. असो, या प्रकरणामध्ये जसजसे नवीन खुलासे येतील आपण त्याबाबत विस्तारानं बोलूच. मात्र आपण आपल्या पातळीवर हा विषय लावून धरायचा आहे. जस्टिस फॉर संपदा मुंडे ही चळवळ आपापल्या पातळीवर आपण सर्वांनी चालवली पाहिजे. संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला पाहिजे, डॉक्टर संपदा देशमुखांना देखील न्याय मिळाला पाहिजे. कारण हे खुनी आणि यांचे लागेबंदे असणारे जे कोण आका आहेत, जे कोण मालक आहेत, ते शेवटी सत्ताधाऱ्यांशी बांधील असलेली काही तथाकथित बांडगुळ आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत या दुर्दैवी जीवांना होणार नाही. या सगळ्या विषयावर आपल्या सर्वांना काय वाटतं आम्हाला सांगा. या प्रकरणात जसे अपडेट येत जातील तसतसे आपण या गोष्टीवर चर्चा करूच. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Sadetod. धन्यवाद.